आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. सार्वजनिक क्षेत्रातल्या बँकांच्या विविध कामगिरींचा आढावा घेण्यासाठी केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्या अध्यक्षतेखाली आज बैठक झाली. या बैठकीला अर्थराज्यमंत्री पंकज चौधरी, वित्तीय सेवा विभागाचे सचिव एम नागराजू आणि सार्वजनिक क्षेत्रातल्या बँकांचे व्यवस्थापकीय संचालक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी उपस्थित होते. भारत आणि चीन दरम्यान 2020मध्ये झालेल्या सीमावादानंतर दोन्ही देशात पुन्हा एकदा विश्वास निर्माण करण्यासाठी कायमस्वरूपी तोडगा काढण्यावर भारतानं कायमच भर दिल्याचं राजनाथ सिंग यांनी चीनचे संरक्षण मंत्री ॲडमिरल डोंग जून यांच्याशी झालेल्या द्विपक्षीय बैठकीत सांगितलं. चीनमध्ये सुरू असलेल्या संरक्षण मंत्र्यांच्या बैठकीच्या पार्श्वभूमीवर या दोन्ही देशांच्या संरक्षण मंत्र्यांची स्वतंत्र बैठक झाली. ओडिशामध्ये पुरी इथं भगवान जगन्नाथ आणि त्यांची भावंड बलभद्र आणि सुभद्रा या देवतांच्या रथयात्रेला मोठ्या उत्साहात सुरुवात झाली. त्यासाठी जगभरातील हजारो भक्त जमले आहे. ही रथयात्रा तिन्ही देवतांना श्री गुंदिचा मंदिराकडे 9 दिवसांसाठी घेऊन जाते. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि ओडिशात पुरी इथल्या पवित्र रथयात्रेच्या शुभप्रसंगी यांनी सर्व नागरिकांना शुभेच्छा दिल्या आहे. मध्य रेल्वेतर्फे आषाढी एकादशीनिमित्त 3 एकेरी विशेष गाड्या चालवल्या जाणार आहे. पुणे ते मिरज, मिरज ते नागपूर आणि मिरज ते लातूर अशा गाड्या 1 ते 10 जुलैपर्यंत चालवल्या जाणार आहे. नागपूर शहरातील शहरी वाहतूक व्यवस्थेच्या सुधारणेच्या उद्देशानं राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण आणि महामेट्रो नागपूर यांच्यात औपचारिक सामंजस्य करार करण्यात आलाय. या कराराअंतर्गत नागपूर मेट्रो रेल्वे प्रकल्पाच्या दुसऱ्या टप्प्यात राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 44 आणि 53 वर मेट्रो वायाडक्टचं बांधकाम करण्यात येणार आहे. या करारामुळे महामेट्रोला राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 44 आणि 53 वर जामठा ते बुटीबोरी आणि HB town ते ट्रान्सपोर्ट नगर या दोन महत्त्वाच्या मार्गांवर NHAIच्या राईट ऑफ वेचा वापर करून उन्नत मेट्रो मार्गिका उभारण्याची परवानगी मिळणार आहे. राष्ट्रीय संरक्षण उत्पादन अकादमी NADPतर्फे म्युनिशन्स इंडिया लिमिटेड आणि वुमन वेलफेअर असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमानं एम्पॉवरिंग प्रायमरी स्कूल टीचर्स हा प्राथमिक शाळेच्या शिक्षकांसाठी मार्गदर्शन आणि विकास कार्यक्रम नुकताच आयोजित करण्यात आला. यावेळी 12 प्राथमिक विद्यालयांमधून 93 शिक्षकांना मार्गदर्शन करण्यात आलं. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील ठळक बातमीपत्र 8:42 ऐकता येईल. नमस्कार.